कुरकुरीत पापडासारखी पातळ अशी तीळपापडी किंवा तीळपट्टी किंवा तीळाची चिक्की अगदी सहज तुटते ही. मुलांना अगदी नक्की आवडेल अशी ही तीळपापडी. करायला अतिशय सोपी आणि साहित्यसुद्धा अगदी कमी लागणारं, त्यामुळं भांड्यांचा पसारा पण कमी. नमस्कार, मी ज्योती पटवर्धन. jyoti patwardhan channel वर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. इथं मी पॅन गरम करत ठेवलेला, पॅन हलकासा गरम झाल्यावर त्यात अर्धी वाटी तीळ भाजून घेणार आहे. तीळ खूप हाय फ्लेमवर भाजायचे नाहीत, लो टू मीडियम फ्लेमवर साधारण तीन चार मिनिटं भाजून घेतले. तीळ आता उडायला लागलेत, चटचटायला लागलेत. आता तीळ भाजून झालेत, काढून घेऊया. एका पोळपाटाला आणि लाटण्याला मी साजूक तूप लावून घेते, ज्याच्यावर आपल्याला वड्या थापायच्या आहेत, आणि एका वाटीच्या बाहेरच्या बाजूलासुद्धा मी तूप लावून घेते. आता एक पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन हलकासा गरम झाल्यावर अर्धी वाटी तिळासाठी अर्धी वाटी गूळ मी इथं घेतलेला आहे. हा गूळ लो फ्लेमवर किंवा लो टू मीडियम फ्लेमवर विरघळून घ्यायचा आहे. गूळ अगदी बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळला जातो. गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही, गूळ करपू शकतो. यात आता पाव चमचा साजूक तूप आणि पाव चमचा वेलदोड्याची पूड घातलेली आहे. तुम्ही बघू शकताय की या गुळाला थोडासा असा फेस आलेला आहे किंवा थोडेसे असे बुडबुडे आलेले आहेत. आता गुळाचा आपल्याला इथं पक्का पाक करायचा आहे. त्यासाठी आपण वाटीत पाणी घेतले आणि यात एक दोन थेंब घालून बघूया पाक झाला आहे का ते बघायचं. तर तुम्ही बघू शकताय जो थेंब घातलेला तो अजून मऊ आहे, म्हणजेच पाक पक्का झालेला नाही आहे. अजून थोडासा शिजवून घेऊया. साधारण अर्धा एक मिनिटांनंतर परत चेक करूया. पाक मधून मधून चेक करत राहायचा. आता आपण परत चेक करूया तो. हे बघा, अशा पद्धतीने हा जो थेंब आहे तो तुटला पाहिजे अगदी कटकन असा. पाकाचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे, डार्क झालेला आहे. आता आपला पाक तयार आहे. आता इथून पुढची प्रोसेस अगदी पटपट करायची आहे. या पाकात भाजलेले तीळ घालून पटकन मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम लोच आहे, गॅस चालू आहे, अगदी लो फ्लेम आहे. पटकन ढवळायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि लगेचच पोळपाटाला तूप लावलेलं त्या पोळपाटावर हे मिश्रण अगदी पटकन काढून घ्यायचं आहे. हे सगळं अगदी पटापट करायचं आहे, कारण मिश्रण गार झालं तर ते आपल्याला नीट असं त्याच्या वड्या करता येणार नाहीत.
आता वाटीच्या मदतीने हे पटपट असं थापून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याचप्रमाणे ते आता लाटण्याने लाटूनसुद्धा घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे लाटण्याने. पोळपाट असा फिरवून फिरवून हे पातळ असं लाटून घ्यायचं आहे. ही वडी करताना खूप पटपट करावी लागते, त्यामुळं तुम्हाला जर जास्त प्रमाणावर ही वडी किंवा चिक्की करायची असेल तर तुम्ही दोन तीन बॅचमध्ये करून घेऊ शकता. म्हणजे आधी सगळे तीळ भाजून घ्यायचे आणि पाक मात्र दोन तीन वेळा करायचा. पण पाक केलेल्या जी कढई किंवा हे वापरता पॅन, तो प्रत्येक वेळी धुवून घ्यायचा. आता गरम असतानाच याला सुरीच्या मदतीने कापून घ्यायचे अशा पद्धतीने, किंवा तुम्हाला हवं तर छोटे छोटे असे चौकोनसुद्धा कापून घेऊ शकता. आणि लगेचच हे पोळपाटापासून सोडवून घ्यायचे. मी इथं सुरीच्या आणि उलटण्याच्या मदतीने सोडवून घेते. मी इथं एकच मोठी पापडी केलेली आहे, पण तुम्ही हवं तर छोटे छोटे गोळे घेऊन त्याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्यांसारख्या तीळ पापड्या करून घेऊ शकता. आता ही मोठी पापडी अशीसुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा हे असे त्याचे तुकडे करून घेऊ शकता. सुरुवातीलाच न कापता मोठे ठेवू शकता किंवा असे तुकडे करून. मी याचे हातानेच अजून बारीक तुकडे पण करणार आहे. गार झाल्यावर घट्ट झाकणाच्या डबीत ठेवायची, भरपूर टिकते.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.